Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव नारीशक्तीचा उद्रेक. मालेगावात अल्पवयीन युवतीवर बलात्काराच्या निषेधार्थ महिलांचा आक्रोश, आरोपी डॉक्टरला फाशीची मागणी. मालेगाव शहर पुन्हा एकदा संतप्त झाला. यावेळी कारण होते एका अल्पवयीन आदिवासी युवतीवर खासगी रुग्णालयात झालेला अमानुष अत्याचार. या धक्कादायक घटनेचा निषेध करत आज शेकडो महिलांनी नारी शक्तीच्या बॅनरखाली एकत्र येत अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. हे फक्त आंदोलन नव्हते, तर न्यायासाठीचा एल्गार होता. बलात्कारास फाशी द्या, एस ओ पी लागू करा, अत्याचार करणाऱ्यांना माफ नाही, अशा घोषणांनी मालेगावचा परिसर आज प्रचंड संतापाने थरथरला. रविवारी पहाटे मालेगावातील एका खासगी रुग्णालयात नर्सिंगचे प्रशिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीवर त्याच रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने छायाचित्रणाच्या माध्यमातून ब्लॅकमेल करून अत्याचार केला, अशी गंभीर माहिती पुढे आली आहे. पीडितेच्या तक्रारीनंतर छावणी पोलीस स्टेशनने तातडीने गुन्हा दाखल करत आरोपीविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. या निषेध मोर्चामध्ये सहभागी महिलांनी प्रशासनाकडे खालील ठोस मागण्या मागितल्या. आरोपीस तातडीने फाशीची शिक्षा द्यावी, विशेष सरकारी वकील नेमण्यात यावा, प्रकरण जलदगती न्यायालयात चालवले जावे, सर्व खाजगी व सरकारी रुग्णालयांमध्ये एसओपी सक्तीने लागू करावे, विशाखा गाईडलाईन्स प्रभावीपणे अंमलात आणाव्यात, शक्ती कायदा तात्काळ लागू करावा. या मोर्चात मंजुषा कजवाडकर, कविता शिर्के, सारिका पाटील, साधना पाटील, अनिता वाडेकर, दीपाली वारुडे, रत्ना मस्ते, सुनीता कुलकर्णी, रंजना ठाकरे, कोजागिरी लोहारकर, स्मिता सोनवणे, वर्षा अग्रवाल यांच्यासह विविध क्षेत्रातील महिलांचा आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. या क्रूर घटनेने केवळ एका युवतीचे जीवन उद्ध्वस्त केले नसून संपूर्ण समाजाला हादरवून टाकले आहे. महिलांनी घेतलेली भूमिका केवळ निषेधापुरती मर्यादित राहणार नसून हा आवाज न्यायाच्या दरवाजापर्यंत पोहोचवण्यापर्यंत उठत राहील, असा निर्धार उपस्थित महिलांनी केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये, इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये एका अ, वयस्कर म्हणजे तीस वर्षीय व्यक्तीने अल्पवयीन मुलीवर, हिंदू आदिवासी मुलीवर जो बलात्कार केला, याच्या विरुद्ध आमचा हा मोर्चा आहे. बलात्काराच्या या घटना वारंवार वाढत आहेत आणि वारंवार होताना दिसत आहेत आणि याचं कारण आपल्या देशातले असलेले दुर्बळ कायदे. त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे की आज आणि इथून पुढे बलात्काऱ्यांना फाशी ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर मालेगावामधल्या आणि इतरत्रही सर्वत्र आपल्याला लक्षात येतं की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनागोंदी आणि सावळा गोंधळ असतो, सावळा कारभार असतो. तर याच्यावर पायबंद बसण्यासाठी तिथे एसओपी लावण्यात यावी अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आहे. त्याचबरोबर फाशीची शिक्षा एस ओ पी लावण्यात यावी आणि विशेष जलदगती न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवण्यात यावे आणि एका विशेष सरकारी वकिलाची या कामासाठी नियुक्ती करण्यात यावी. या आमच्या चार महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देणार आहोत. त्याचबरोबर पालकमंत्र्यांनाही आमचं हे आवाहन असेल की त्यांनी या प्रकरणामध्ये वैयक्तिकदृष्ट्या लक्ष घालून या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात यावा आणि दखल घेण्यात यावी. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने शक्ती कायदा हा लवकरात लवकर अंमलात आणावा. तसंच सुप्रीम कोर्टाने ज्या विशाखा गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत या विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी मालेगाव तालुक्यात त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सर्वत्र सर्व आस्थापनांमध्ये, खाजगी किंवा सरकारी सर्व आस्थापनांमध्ये जिथे जिथे महिला काम करतात तिथे होत आहे की नाही याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून घेतली पाहिजे. आणि जिथे जिथे ते होत नाहीयेत, माझ्या म्हणण्याप्रमाणे तर कुठेच होत नाहीयेत, तर तिथे सर्वत्र कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून अशा घृणास्पद आणि निंदनीय गोष्टींना आळा बसेल. आज या गोष्टींमुळे मालेगावातल्या महिलांना असुरक्षितता जाणवते आहे. कुठेही जाताना आणि कोणत्याही दवाखान्यात जाताना आपण आपल्या मुलीबाळींना कसं घेऊन जायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर भेडसावतो आहे. प्रत्यक्षात महिला प्रत्येक ठिकाणी निषेध करण्यासाठी उपलब्ध होऊ शकत नाही, उपस्थित राहू शकत नाही, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये आज हीच भावना आहे आणि केवळ याचसाठी आम्ही आज हा शक्ती मोर्चा आयोजित केलेला आहे. नारी सुरक्षेसाठी नारी शक्तीचं प्रदर्शन आणि एकजुटतेचं प्रदर्शन आम्ही इथे करणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.